नमस्कार, ॲग्रोवनच्या हवामान बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. बंगालच्या उपसागरातील फेंगल चक्रीवादळ निवळलंय. मात्र या चक्रीवादळाच्या प्रभावामुळे राज्यात ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी पावसाला पोषक हवामान झालंय. किमान तापमानात वाढ झाल्यानं राज्यात गारठा काहीसा कमी झालाय. पुढील काही दिवस थंडी कमीच राहण्याचा अंदाज आहे. उत्तर महाराष्ट्रात मात्र हुडहुडी कायम असल्याचं दिसतंय. राज्यात आज ढगाळ हवामानासह किमान तापमानात वाढ होण्याची शक्यता आहे. तर राज्याच्या दक्षिणेकडील जिल्ह्यात हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागानं दिलाय. आज सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर तर उद्या सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोल्हापूर, सातारा, पुणे, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर आणि नांदेड जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. बुधवारी सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोल्हापूर, सातारा, पुणे, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर आणि नांदेड जिल्ह्यात तर गुरुवारी सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोल्हापूर, सातारा, पुणे, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर आणि नांदेड जिल्ह्यात पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर, सांगली, धाराशिव आणि लातूर जिल्ह्यात गुरुवारी काही ठिकाणी विजांसह हलक्या पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. शुक्रवारी देखील या भागांमध्ये पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला. देशाच्या उत्तरेकडील राज्यांमध्ये थंडीचा कडाका वाढतोय. आज मध्य प्रदेशातील नौगाव येथे देशाच्या सपाट भूभागावरील नीचांकी सात पूर्णांक दोन अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. राज्यातही थंडी काहीशी कमी झाली असली तरी धुळे येथील कृषी महाविद्यालयात सात पूर्णांक पाच अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. तर निफाड येथील गहू संशोधन केंद्रामध्ये आज किमान तापमान वाढल्याचं दिसून येत आहे. राज्याच्या अनेक भागांमध्ये किमान तापमानात वाढ झाल्याचं हवामान विभागानं स्पष्ट केलं. हे होतं आजचं आपलं हवामान बुलेटिन. आपण हवामान बुलेटिनमधून आपल्या राज्यातील हवामानाचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.